तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत वसंत दामोदर भट यांनी लिहिलेली आठवण, सद्गुरूंच्या सहवासातील बारा वर्ष या शीर्षकांतर्गत या आठवणीचा आज भाग पाचवा. दुसऱ्या दिवशी स्वामींचं दर्शन घेऊन विष्णू मंदिराकडे सप्ताहाची सुरुवात करण्यास जाणार होतो. सकाळी अंगणात दर्शनासाठी जाऊन बसलो. आम्ही तिघं बसलो आहोत हे पाहून श्रीयुत बाबा देसाई जवळ आले आणि म्हणाले, रात्री स्वामींची प्रकृती बिघडली होती, तुम्ही खिडकीतून दर्शन घेऊन जा. हे ऐकल्यावर थोडं वाईट वाटलं, पण नंतर खिडकीतून दर्शन घेऊन अंगण ओलांडून आम्ही पुढे गेलो. तोच अहो भट इकडे या म्हणून बाबांची हाक ऐकू आली. मागे वळलो तेव्हा श्री बाबा देसाई म्हणाले, थांबा, हाय कमांडचा आतून निरोप आलाय. दररोज सकाळी सप्ताहासाठी जाणाऱ्या तुम्हा तिघांना दारातून दोन पावलं आत जाऊन स्वामींचं दर्शन घेता येईल. ह्या निरोपानं सद्गुरूंच्या प्रेमानं आनंद वाटला. आम्हास विष्णू मंदिरातून दुपारी येण्यास काही वेळा उशीर झाला तर जेवण्यापूर्वी आम्ही आलो की नाही याची चौकशी स्वामी श्री भाऊसाहेबांजवळ करीत. आम्ही आल्यावर श्री भाऊ लगेच आत तसं कळवीतही असत. आमच्या तेथील वास्तव्यात मोठी मज्जा आली. तात्या देसाई यांच्या घरात आश्रम होता. आश्रमात एक साधक माझी अधूनमधून विनोदानं चेष्टा करीत. सप्ताह काळात मी कोणतीच बंधनं अशी पाळत नव्हतो, हा एक विषय असे. श्रीयुत दामले पायात चप्पल न घालता विष्णू मंदिराकडे उन्हातून ये जा करीत. श्रीयुत काळे गार पाण्यानं आंघोळ करीत आणि दुपारी झोपतही नसत. पण माझं सर्व वागणं नेहमीप्रमाणे चालू होतं. तू मानसा नियम करी म्हणून एक साधक गमतीनं मला म्हणाले. मी म्हटलं, तसं नाही, तू मानसा हळूहळू नियम करी.
असे आमचे आहे आणि हळूहळू म्हणजे फारच संथ आहे. कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततू सुखे, म्हणजे शरीराला क्लेश न देता आम्ही अध्यात्म करतो. आमचा परमार्थ हलका फुलका आहे, आतून बाहेरचा आहे. मी म्हटलेलं तू मानसा हळूहळू नियम करी हे वाक्य संध्याकाळपर्यंत खोलीत स्वामींपर्यंत एका सेवकानं नेलं. त्यावर श्रीही मन मोकळं हसल्याचं तो सेवक म्हणाला. एके दिवशी सकाळच्या वाचनाच्या मध्यंतरातील विश्रांतीच्या दहा मिनिटात आमच्या गप्पा चालल्या होत्या. मोठ्यानं वाचन केल्यानं फार भूक लागते असं श्री दामले म्हणत होते. विष्णू मंदिराजवळ खाण्याची काहीच सोय नव्हती. आश्चर्य म्हणजे त्याचवेळी आश्रमातून श्रीयुत दातार आमच्यासाठी खिचडी घेऊन आले. श्री सद्गुरू काही कमी पडू देणार नाहीत, कल्पतरूच अशी प्रचिती आली. सातव्या दिवशी अभंग ज्ञानेश्वरीचं वाचन संपत आलं होतं. श्रींच्या सूचनेवरून श्री स्वामी सत्यदेवानंद आणि श्रीयुत अशोक रेळेकर त्यावेळी मंदिरात आले. वाचन संपताना आनंदानं अश्रू आले. श्री सत्यदेवानंद सरस्वती स्वामींनी गीतापठण केलं, आरत्या वगैरे म्हटल्या. अभंग ज्ञानेश्वरी वाचन संपलं. आम्ही संध्याकाळी परत आलो. श्री स्वामींनी आतून निरोप पाठवला, उद्या संपूर्ण भावार्थ गीता वाचन करायचंय. हे मला माहीत नव्हतं. आम्ही दररोज अभंग ज्ञानेश्वरी अनुसार भावार्थ गीतेचे ते ते अध्याय वाचत होतो हे स्वामींना कळवलं. त्यावर आतून निरोप आला, तुम्हास वेळ नसेल तर पहिला आणि बारावा अध्याय वाचा. आम्ही शरमलो. आम्हाला एकदाच काय पण दोनदा भावार्थ गीता वाचण्या इतका वेळ होता. दुसऱ्या दिवशी संपूर्ण भावार्थ गीता वाचन केलं. नंतर उद्यापनासाठी श्री स्वामींनी श्रीयुत तात्या पाथरे यांच्याकडून विचारणा केली. यावर आम्हास काहीच कल्पना नाही, स्वामी सांगतील तसं करायचं असं मी म्हटलं. काही खर्च येईल अशी कल्पना येऊन आतमध्ये तिघांचे पैसे पाठवले. तदनंतर उद्यापनाचा दिवस स्वामींनी ठरवला. एक मेहूण स्वामींनीच सांगितलं. त्या दिवशी ब्राह्मणास आणि एका सवाष्णीस देण्याची दक्षिणा सहा कागदांच्या पुड्यात आमच्याकडे पाठवली. स्वतः स्वयंपाकाच्या सूचना दिल्या. आम्ही दिलेल्या पैशाच्या मानानं ब्राह्मण, सवाष्ण दक्षिणा, स्वयंपाक खर्च सर्वच जास्त होता, पण ती योजना स्वतः सद्गुरूंनीच केली होती.
असा आमचा सप्ताह संपला. श्री स्वामींनी आम्हास चांगलंच शिक्षण त्या काळात मोठ्या प्रेमानं दिलं. संकल्प साधना सिद्धी. श्री स्वामींचा देह मिरवणुकीनं समाधीस्थळाकडं चालला होता. रामकृष्ण हरी मंत्राचा घोष चालू होता. परमभक्त श्रीयुत पानसरे काकांना हाताचा आधार देत मी चाललो होतो. मनात संमिश्र भावनांची आंदोलनं चालली होती. पावसच्या ऋणानुबंधासंबंधी विचार चालले होते. ह्या दिवशी आपण पावसमध्ये आहोत ह्याचं थोडंसं समाधान होतं. इसवी सन एकोणीसशे बासष्ट पासूनच्या पावस भेटी आठवत होत्या. संकल्प साधना सिद्धी ह्याचे अर्थ इतरांना कसेही असोत, माझ्या दृष्टीनं मात्र श्री स्वामींच्या दर्शनास जाण्याची प्रथम इच्छा झाली हाच संकल्प. इसवी सन एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत वारंवार बारा वर्ष दर्शनास गेलो हीच साधना झाली आणि सदैव स्वामींची प्रेमळ कृपादृष्टी हीच सिद्धी लाभली. पुण्याचे श्रीयुत वसंत दामोदर भट यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पाचवा. उद्याच्या भागात आपण सांगलीच्या सौ कमल जोशी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.